हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, घटस्थापनेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचे उपवास असतात. आता कोणी कोणी धरतं, कोणी कोणी उठता बसता धरतं आणि कोणाकोणाचे 9 दिवस उपवास असतात. तर तसा माझा सुद्धा 9 दिवसाचा उपवास आहे. आणि सकाळपासून काही ब्लॉगिंग वगैरे काही केलं नाही, व्हिडिओला सुरुवात केली नाही, कारण आज घटस्थापना आहे, थोडीशी तयारी वगैरे करायची होती, घरातली कामंसुद्धा होती. आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं सुद्धा, तर आता ना वाजलेले आहेत 5 आणि आता मी घटस्थापना करणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर आता मी घटस्थापना करणार आहे. साहित्य वगैरे लागतं तर ते सगळं मी काढून घेतले, तसं तर मी तुम्हाला दाखवणारच. आणि तिथून पुढे जो काही ब्लॉग बनेल आणि जो काही व्हिडिओ असेल तर तुमच्याबरोबर मी सगळं काही शेअर करणार. आता इथून आपली व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर बघूया आता काय काय होते काय काय नाही ते. आता घटस्थापना जी करायची आहे तर त्याची मी तुम्हाला थोडीफार माहिती देईनच. मी जर हा व्हिडिओ बघणार तेव्हा तर घटस्थापना ऑलरेडी झालेली असणार आहे. आणि असताना घटस्थापना म्हटलं ना तर घट बसवण्याची जी पद्धत असते ना तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते आणि सगळीकडे एकसारखी पद्धत नसते. आणि उपवास धरायची सुद्धा वेगवेगळे पदार्थ खाल्ले जातात किंवा जिथे जो पदार्थ चालतोय तर दुसरीकडे तो पदार्थ चालत नाही ना. तर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात आणि आपण आपल्या कुलदेवीचा उपवास धरत असतो. हा जागर आहे, हा उत्सव आहे नवरात्रीचा, आपल्या कुलदेवीचा, तर आई भगवतेचा. तर हे 9 दिवस जे आहेत ना ते खूप छान आनंदाने आणि तिच्या सेवेमध्ये घालवायचे आहेत, तिच्या आराधनेत घालवायचे आहेत. दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही, कितीही हे झालं तरीसुद्धा स्वतःवर संयम ठेवायचा. आणि तर चला आता ज्या काही गोष्टी असतील त्या मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण आता मी घट बसवायला सुरुवात करते, म्हणजे घटस्थापनेला सुरुवात करते. कशी करते काय करते ते मी तुम्हाला दाखवणारच, थोडीफार तुम्हाला सांगेन, दाखवेन सुद्धा व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ स्किप करू नका, सुरुवात करूया व्हिडिओला.
तर मी घटस्थापना कशी करते हे तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तुम्ही हा जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा घटस्थापना झालेली असणार आहे. माहीत आहे घटस्थापनेचा व्हिडिओ असला तरीसुद्धा शेवटपर्यंत बघा आणि कुठेसुद्धा स्किप करू नका. मी कशा पद्धतीने घटस्थापना केली आणि आईची कशी आराधना केली हे तुमच्याबरोबर मला शेअर करायचं होतं, म्हणून आजचा व्हिडिओ आहे, बाकी काय नाही. आणि चला आई भगवतीचं आदिमाया आदिशक्तीला स्मरून तिचा आशीर्वाद घेऊन पुढे व्हिडिओला मी सुरुवात करते. तर इथे ना मी संकल्प करत आहे. तर संकल्प हा करावाच लागतो, कोणतीही पूजा असो संकल्प हा करावाच लागतो. तर संकल्प करून झाल्यानंतर मी गणपती बाप्पाची अभिषेक करून पूजा करते. तर सुपारी घेतलेली आहे, कारण आमच्याकडे ज्या दिवशी घटस्थापना असते तर त्या दिवशी देव पानावरती बसतात आणि एकदा देव बसले की मग आम्ही उचलत नाही जोपर्यंत घट उठत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळं देवघरात जी गणपती बाप्पाची मूर्ती होती तर मी ती पूजाविधीमध्ये आता मूर्ती घेतली नाही, सुपारी म्हणून गणपती बाप्पाची पूजा केली आणि पत्रावळीवरती जे माती घातलेली होती त्याच्यावरतीही धान्य घालून घेतलं. पत्रावळीखाली मी ताट ठेवलेलं आहे. आता हा घट आहे, ह्या घटामध्ये पाणी घालून बाहेरच्या साईडला स्वस्तिक काढलं, आत पाण्यामध्ये एक नाणं, सुपारी, अक्षता, हळदी कुंकू घालून घेतलेलं आहे आणि आता घटाला कलावा बांधून घेत आहे. तर 3 वेळा वेढे देऊन असा कलावा मी बांधून घेतला. तर हा जो घट आहे तो आता आपल्याला मातीवरती ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचा, कारण 9 दिवस तो राहणार आहे. नंतर खाऊची पानं 5 लावली आणि त्याच्यावरती एक श्रीफळ ठेवलं. तर आता ही दुसरी सुपारी, दुसऱ्या सुपारीचा मी अभिषेक करते. तर ही सुपारी आपली कुळदेवी म्हणून किंवा आईचं स्वरूप म्हणून मी ही सुपारी घेतली. तर तुमच्याकडे कुळदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर तिचा अभिषेक करून तुम्ही ठेवू शकता. जर नसेल ना तर सुपारी घ्या. माझ्याकडे फोटो आहे पण मी फोटो इथे ठेवला नाही, कारण फोटो व्यवस्थित बसणारही नाही आणि सकाळीच मी पानांवरती पूजा केली त्याच्यामुळं आईचा फोटो मी उचलणार नाही. तर म्हणून मी तिचं स्वरूप म्हणून सुपारीला अभिषेक घालून तिची सुपारीची पूजा केली. आणि हा जो घटावरती नारळ आहे, हा जो मी घट भरलेला आहे तो तिच्याच नावाने भरलेला आहे आणि हे जे श्रीफळ आहे ते तिचंच स्वरूप आहे. आईला आज मी मस्त तिचा मळवट भरून घेतला आहे आईचा. तर मला असं वाटलं की आज छान अशी पूजा करावी, पण त्या पूजेमध्ये आईचा मी मळवट भरून घ्यावा असं माझ्या मनाला वाटलं, म्हणून मी छान असा मळवट भरून घेतला आणि तिची मंत्र स्तोत्र का जे काय असेल ते म्हणत म्हणत तिची मी मला जमेल अशी पूजा करून घेतली आणि तिला गजरा वगैरे पुष्प सगळं काही अर्पण करून झाल्यानंतर, नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर जी मातीवरती धान्य घातलेलं होतं ना, तर पहिल्यांदा त्याच्यावरती मी पाणी घातलं, नंतर पुन्हा माती घातली आणि पुन्हा पाणी घातलं. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे धान्य छान फुगेल आणि छान उगवेलसुद्धा. तर आता आईची पूजा झाल्यानंतर आता मला लावायचा होता अखंड दिवा.
तर 9 दिवस नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो. तर इथे ना मी मोठ्या साईजचा असा दिवा घेते. हा दिवा ना खूप मोठा आहे आणि नेहमी मी हा दिवा नवरात्रीमध्ये किंवा जेव्हा मी पारायण करत असते ना तर लावत असते आणि पारायणासाठी म्हणून खास हा मी दिवा घेतलेला होता. खूप मोठा दिवा आहे आणि आता दिवासुद्धा मी ठेवून घेतला. पाटावरती अष्टदल कमळ काढलं, त्याच्यावरती अक्षता घातल्या, दिवा ठेवला, दिवा प्रज्वलित केला, हळदी कुंकू अक्षता पुष्प अर्पण करून दिव्याची सुद्धा विधियुक्त पूजा करून घेतली. आणि आता घटाला माळ लावायची होती, ती म्हणजे खाऊच्या पानांची, तर ती माळ वगैरे लावून घेतली आणि दिव्याची सुद्धा मी पूजा करून घेतली व्यवस्थित. तर माळ वगैरे लावून झाल्यानंतर आईचं जे रूप खुललेलं होतं आणि श्रीफळच आहे, मी मुकुट लावणार होते, अलंकारसुद्धा घालणार होते, पण मी तसं नाही केलं, कारण पुढे जाऊन धान्य जेव्हा उगवतं, मोठं होतं ना, तेव्हा ते मुकुट अलंकारांना अडथळा होऊ शकतो त्याचा, म्हणून मी नाही लावलं. पण त्या श्रीफळावरतीच खूप छान आईचं रूप खुललं गेलं आहे. आता मी आईची आरती करून घेणार. चहा प्यायला या. सकाळपासून मी आत्ता चहा पिते. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, पिल्लं नव्हतं. हा पाणी पिलेले, पण चहा वगैरे काही पिले नव्हते, काही खाल्लं वगैरे नव्हतं, कारण घटस्थापना करायची होती. आता घट वगैरे बसवून झाला, म्हणजे स्थापन करून झाला. छान झालं, तुम्ही बघितलंच आता आरती वगैरे झाली. आणि आता म्हटलं की चहा घ्यावा, तर आता चहा घेते. चहा घेऊन झाल्याच्या नंतर मग तुमच्याशी बोलेन. आता काय बनवायचं उपवासासाठी, तर बघते काय बनवायचं ते आणि तुम्हालाही सांगेन की काय बनवते ते. तर आता मी चहा पिऊन घेते, थंड होईल. आणि अंशू लागलाय बिस्किट काढायला, तर पॅकेट आवाज येतो त्याला. दिवस काय बरं नव्हतं, 2-3 नाही 4-5 दिवस त्याला बरं नव्हतं, त्याच्यामुळे काय त्याच्या तोंडाला चव वगैरे नव्हती, काहीच नव्हती, काय एवढं खात नव्हता. आज तो जरा बरा आहे, म्हणजे बरा म्हणजे चांगलाच बरा आहे. तर आता त्याला केक खायचा आहे, पण बिस्किटांचा केक ओरिओचा, तर तो पण बनवायचा आहे. आता बघू कसं कसं बनतोय की नाही बनतोय, नाहीतर मग उद्याच बनवणार. आता जवळजवळ 8 वाजलेले आहेत.
तर चला आता चहा घेते आणि मग बोलते. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की अंशूला केक बनवायचा होता, पण खूप लेट झालेला म्हणून मी काही केक बनवला नाही. आणि मग तो म्हटला की नाही केक बनवत ना तर मग मी आता मोदक बनवतो. तर ओरिओ बिस्किटचे तो मोदक बनवत बसला आहे. त्यानेच सगळं केलं. बिस्किट मिक्सरमधून चांगले बारीक करून घेतले, दूध घालून त्या पिठाचा म्हणजे त्या बिस्किटांच्या चुऱ्याचा चांगला गोळा बनवून घेतला. ही क्रीम साईडला काढून त्यांनीच ठेवली. सगळं काही त्यानंच केलं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही किती छान तो मोदक बनवतो आहे. जरी ते मोदकाचं साचा असला किंवा साच्यामध्ये जरी मोदक बनवत असला ना तरीसुद्धा किती तो सफाईने हे काम करतो आहे, किती छान व्यवस्थित मोदक बनवतो आहे. आणि त्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मी मोदक बनवले ना उकडीचे, तेव्हासुद्धा त्याने पिठापासून मोदक बनवलेले साच्यामध्येच. खूप छान मस्त मन लावून करत होता. आणि ओरिओ बिस्किटचे सुद्धा मोदक खूप छान झाले, मस्त बनले. आणि नंतर मग बनवून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवले. तर बघू शकता अंशूने किती सुंदर मोदक बनवलेत. सगळं काही त्याने एकट्यानेच केलं. तर खूप छान मोदक वगैरे बनवले त्याने. म्हटलं की केक नाही करत तर मग मी मोदक बनवतो. तर थोडंसं लाजरा बोजरा होतो आहे. आणि आता ते झाल्यानंतर मी किचनमध्ये आले आणि शेंगदाणे जास्तीचेच भाजायला घातलेत, कारण आता लागतीलच उपवासासाठी, म्हणून जास्त म्हटलं शेंगदाण्याचं कूट करून ठेवावा. बटाटे शिजायला घातलेले होते, तर बटाटे पण शिजले होते चांगले. तर कुकरमधून काढून घेतले बटाटे. गरमच थोडं होतं, पण यांना पण जायचं होतं ड्युटीवरती. तर आज मी काय एक्स्ट्रा स्वयंपाक बाकीचा काही केला नाही, भाजी चपाती वगैरे. तर आज सगळ्यांसाठीच उपवासाचंच जेवण बनवलं. तर राजगिऱ्या पिठाची भाकरी बनवली. राजगिऱ्याचं जे पीठ असतं ना, तर ते जर चांगलं असेल ना, चांगल्या क्वालिटीचं वगैरे, तर छान होतात भाकरी. आणि इकडे बटाट्याची उपवासाची भाजी जी असते तर ते थोडी अशी पातळसर बनवण्याचा प्रयत्न केला आहे, थोडं पाणी घालून. आणि इकडे आहेत राजगिऱ्याच्या भाकरी. तर असा काय स्वयंपाक होता म्हणजे उपवासाचा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.